नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका मित्र आमिर शेख, शेतकरी मित्र. तर मित्रांनो, आज आपण हे बघत आहे हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि हा आपण पूर्णपणे विवामार्टच्या सेंद्रिय उत्पादनाच्या माध्यमातून पूर्णपणे आपण सेंद्रिय प्लॉट उभा केलेला आहे. आणि हा प्लॉट बघण्यासाठी मी कर्नाटक राज्य डोनेवाडीमध्ये इथं आलो आहे. जवळपास निपाणीच्या जवळ थोडंसं लांब आहे गाव आहे, एक वीस पंचवीस किलोमीटर, पण इथं गावामध्ये आलो आहे. आणि आज आपण प्लॉट बघत आहोत की हा किती पद्धतीने सुंदर असा दिसतोय. पण याच्या पाठीमागची जी कथा आहे, याचे काय फायदे, म्हणजे यांनी जे काय आपल्याला वापरल्यानंतर फायदे झाले, आपण शेतकऱ्याकडून विचारणार आहे, ते विचारू त्यांना. सर नमस्कार, आपलं नाव सर?
नमस्कार, संजय दादू नागराळे, डोनेवाडी.
संजय दादू नागराळे, डोनेवाडी.
हां, डोनेवाडी.
Okay okay. आता हे जे तुम्ही आपले विवा किसान ब्रँडचे जे काय प्रोडक्ट्स वापरायला आलात, ह्याचे तुम्हाला आम्ही रिझल्ट विचारण्यासाठी आलो आहे. आणि आपण हा आता पूर्ण माहिती मला पाहिली होती. हा प्लॉट लावून किती दिवस झाले सर आपल्याला?
लावून बघा एकशे दहा दिवस झाले टोटल. नव्वद दिवसांना फळ चालू झालेलं आहे आणि फळ चालवून पण वीस दिवस झाले.
अच्छा, वीस दिवस झाले फळ तोडणी चालू आहे आता सध्याला, फळ तोडणी चालू आहे.
बारा डिसेंबरपासून चालू झाले.
आता सध्याला जर बघा गेलो आपण की याला आपण कशा पद्धतीने वापर केला आहे, जे काय प्रोडक्ट्स होते आपले, त्यातून काय काय तुम्हाला फर्स्ट फायदा काय आहे की आपण वापर लावल्यापासून करायला लागलाय का मध्यंतरी करायला?
नाही नाही, सुरुवातपासूनच मी केले.
लावल्यापासून चालू आहेत.
हां, लावला पण पहिली आळवणी आपण डेव्हलपर सोडली, नंतर ग्रोथ सोडली, किंगची फवारणी घेतली.
अच्छा, हां,
मग नंतरचं पण मी रासायनिक काहीच मारलं नाही, फक्त काय द दावण्या क- बुरीसाठी मी सैन मारलं.
शेण मारले. आता मला एक अजून एक गोष्ट मला माहिती होती की आपण सुरुवातीला भेटलेलो की रोपं तुमची टाकून द्यायची लायकीच्या काहीतरी होती.
रोपं खराब होती, माझी नर्सरी असल्यामुळं मी काय त्या कशाला टाकून द्यायची म्हटलं, आणि रोपं खराब असताना लावूया आणि आपण आता विवाह मार्टचा आपण हेच घेतले, त्याच्यामुळं वापरून बघूया म्हटलं कशा पद्धतीनं प्लॉट.
अच्छा, हां, म्हणजे खराब रोपानं तुम्ही आपला हा प्लॉट उभा केलाय.
हां, खराब रोपांना कशा पद्धतीने येते बघूया म्हटलं.
अच्छा, आता
आणि फवारण्या पण सगळ्या मी याच्याच केलेल्या आहेत.
सगळे आपल्या प विवा किसान ग्रोथच्या आळवणी फवारणी जे काय लागेल सगळं.
विवा किसान सगळं सगळं.
आता ही जी टोपलीत बघते सगळे, हे सगळे वापरलेले आहेत.
हो हो, सगळं.
डेव्हलपर आहे, किसान ग्रोथ आहे, किंग आहे, शाईन आहे, ग्रोमॅक्स असेल, हो ना? अच्छा, हे सगळे प्रोडक्ट वापरले. आता ह्याच्यातून फायदा काय काय भेटला आपल्याला सर?
आता आम्ही बरेच वेळा टमॅटो केलं पण आपण एवढं ॲव्हरेज काय भेटलं नाही.
हां,
आता आपले प्लॉट फक्त एक दहा गुंठ्याचा आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जवळ मला वाटते वीस दिवसामध्ये पाच टन माल निघाला आहे टोटल. आणि आत्ता जा आणि जर म्हटला तर पाच ते सात टन आपण माल आपल्या बागावर आता तयार आहे.
म्हणजे आता तुम्ही तोड चालू झाल्यापासून जवळपास ही दहा आठ ते नऊ तोड झाले त्या नऊ तोड, ते पण तुमचं दहा गुंठेपर्यंत क्षेत्र आहे, त्यात पाच टन माल निघालाय.
पाच टन, हो, नऊ तोड्यामध्ये पाच टन माल निघाला आहे. हो होय, पहिला फक्त शंभर किलो निघाला पहिल्या तोड्याला, नंतर एकशे ऐंशी, नंतर तीनशे, साडेतीनशे, नंतर सातशे, नंतर अठराशेचे चार निघालेत.
हां,
आता टोटल आम्ही बेरीज मारली पाच टन झाला आहे.
आठशे आठशे
आजच्या तोड्यासकट पाच टन झाला आहे.
पाच टन माल निघाला. अच्छा, आता आपलं सध्याला मी प्लॉट इथं बघत आहे, या माल पण मला दिसायला खूप छान दिसायला आलाय. या बादलीमध्ये पण हो
चकाकी वेगळीच आहे त्याची, चकाकी वेगळीच आहे औषध हे वापरल्यामुळं.
हो काय,
होय, टॅमॅटो मी तीन चार वेळा प्लॉट केला, परंतु हे हे एक प्लॉट हे औषधानं की नाही विवा किसानच्या चकाकीच त्याची वेगळी आहे ती.
बर, म्हणजे हा प्लॉटमध्ये तुम्हाला चकाकी जी शायनिंग होत आपण हे
शायनिंग
शायनिंग आहे.
पहिल्यांदा अशी आहे, बरोबर.
शायनिंग भरपूर आहे.
मी पण आता थोडा प्लॉट फिरून बघितलं तर फळावरती कुठे डाग नाही आहे.
हां.
आता सध्याला हे बादलीमध्ये दिसते ते पण सगळा माल आहे ना?
हो बघा की मार्केट मार्केटचं पण सांगा.
मार्केटचं
मार्केटचं मार्केट सांगा. मार्केटमध्ये माल ठेवत.
अच्छा, त्याच्याबरोबर.
हां, मार्केटला कसं आहे आता आपण आता इन्शुरन्स जातोय मार्केटला घेऊन, आपलं वेटिंगमध्ये गिराक असतात, त्यांनी दुसरा मालच उचलत नाहीत, तर आपला मालला एकदम फुल.
आणि तुम्ही मगाशी मला हां म्हणजे तुमच्या माल यूज पण वाट बघत असणार.
पण आता रात्री चारला गेलो मी, त्यांनी थांबलंच पाच वाजेपर्यंत जाऊ पण त्यांनी थांबलेलंच होतं.
हां, अच्छा, तुम्हाला दरामध्ये कसं आहे बाकीचे इतर
तेव्हा माल घेतला
तर आता बाकी यांचे काल बावीस पंचवीस झाला, कारण आपला स रात्री एकोणतीस रुपये मार्केट झाले, आपलं एकोणतीस रुपये किलो झाले.
मालानी? एकोणतीस रुपये मार्केटला आला. अच्छा, म्हणजे जे काय आपण करतो त्याच्यामध्ये एक दो म्हणजे लोकांपेक्षा जास्त महाग महाग झाले, म्हणजे एक क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
एक रुपयाचा शंभर टक्के. होय, क्वालिटी झाली त्याची, क्वालिटी क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी.
अरे बेस्ट बेस्ट बेस्ट. बाकी आता हे पण खाली पडलेलं आपल्याला दिसायला, हे कशामध्ये आले काही?
ही काय बोजा भरपूर आहे हो, ते आता काय काठीला पण आणि काट्या डबल वेळ आम्ही लावल्या तरी पण ते आवरणा.
अच्छा, हे काही मध्ये मध्ये दिसत आहे आपल्याला, काही काट्यांना तुम्ही जोड लावल्या डबल
हो, जोड लावली परत तरी पण काय थांबायचं नाही, काट्या पडायला
तार पण हे पण इथं मध्ये पण दिसायला आले, म्हणजे लोड जास्त आहे आता सध्याला, म्हणजे पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने करून.
लोड लोड झालं. आमचा ऊस निघ ऊस निघत नाही दहा गुंठ्यात दहा टन, नाही मग टोमॅटो बारा टन काढण्याची शक्यता आहे, म्हणजे बाराच्या पुढे जाईल तरी देखील बारा टन निघणार.
<laughs> अच्छा, मॅडम काहीतरी बोलणार आहेत.
सर, कारदग्यात शेतकरी भरपूर आहेत, पण मी त्यांना कायम ऐकते ग्राहकांच्या तोंडातनं की शायनिंगसाठी त्यांनी काहीतरी केमिकल वापरतात, पण आपल्या विवा किसान ग्रोथ किंवा विवा मार्टच्या प्रोडक्टमध्ये शायनिंगसाठी काय वापरायला लागलंच नाही.
नाही लागलं.
शेतकऱ्यांच्या तोंडातनं त्यांच्या मालकांच्या ऐका, तिने सारखं शायनिंगच बोलायला.
हो हो हो, मी पण तेच ऐकायला लावले की ते म्हणतात की पहिल्यासारखा म असं पहिल्यांदा माल असा तयार झाला की लोक वाट बघत थांबतात आपली. म्हणजे आपली जी इच्छा आहे की बाबा शेतकऱ्याचा माल हा कुठल्या दलालांना चाळू नये, त्या पद्धतीने सेम सध्या आता सध्या परिस्थिती आहे. <clears throat> आपण सरांच्या हातून परत माल पण बघू कशी शायनिंग आहे, चकाकी आहे. थोडं सर जवळ पण दाखवा की आपण जे म्हणालो की याला डाग नाही जे म्हणतो आपण.
हो बघा, नाही नाही कुठं बघतो मला आपण डाग मिळणार नाही. हो का,
अच्छा, हा कलरला पण चांगला आहे आणि डाग सुद्धा कुठंच नाही.
पूर्ण छपरचंदगत माल आहे आपला.
आता ॲक्च्युली बघा गेलं तर बघा हातामध्ये हे कसे दिसते, दोन हातामध्ये सरांना दाखवलं तर
हे आता पा आठव्या तोड्याचा आहे, पहिल्या तोड्याचा एक पा पावशेरचा पण दोन अडीचशे ग्रॅमचा टोमॅटो पडला होता.
एक टॅमॅटो होता
एक टोमॅटो.
हो, असं पडला होता.
अडीचशे.
आता ह्या म्हणजे वीस दिवसाचा माल असा आहे हो, मग पहिल्या तोड्याचा कसा असणार बघा.
अरे वा, अरे वा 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 वा. म्हणजे तुम्ही एकंदरीत ही गोष्ट वापरल्यापासून खुश आहे,
खुश आहे <laughs> एकदम.
खुश एकदम, काहीच प्रॉब्लेम.
एकदम खुश आहे.
होय, खुश
बरं, पण हे तुम्हाला पटलं का रासायनिकपेक्षा सेंद्रियमध्ये माल चांगला येतो?
येते येते शंभर टक्के, काहीच प्रॉब्लेम.
मग इथून पुढे तुम्ही सेंद्रिय करणार?
मी आता अर्धा एकरभर लावणार, पण आम्ही सेंद्रिय सगळं वापरणार, पूर्ण अळवणी पण फवारणी पण सगळं.
Best best best.